Acharya ninety F M, ninety F M.
नमस्कार श्रोते हो, पुस्तक आपल्या भेटीला या सदराखाली मी पुन्हा आपले स्वागत करतो. माझं नाव मंगेश जनार्दन घोडके, ग्रंथपाल, N G Acharya D K Marathe महाविद्यालय, चेंबूर. आजच्या या सदरामध्ये आपण ज्या पुस्तकाबद्दल चर्चा करणार आहोत त्याचं नाव आहे the secret. या पुस्तकामध्ये जगभरात कोट्यावधी लोकांना विचारांना आणि जीवनाला दिशा देणारं असं हे पुस्तक आहे. हे पुस्तक लिहिलं आहे रोंडा बर्न यांचं हे जगप्रसिद्ध the secret अर्थात रहस्य. आज आपण या पुस्तकातील मुख्य संकल्पना म्हणजेच आकर्षण सिद्धांत, लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे काय, तो कसा काम करतो, त्यात काय म्हटलेलं आहे, हे या पुस्तकाच्या यशामागे आणि त्यातील टीकेमागे सुद्धा ही काही कारणं आहेत, तर त्यावर आज आपण सखोल चर्चा करणार आहोत. चर्चा सुरू करण्याआधी मी तुम्हाला थोडासा पुस्तकाचा परिचय करून देतो. The secret हे पुस्तक रोंडा बर्न यांनी दोन हजार सहा साली प्रकाशित केलं. प्रकाशक आहेत आट्रिया बुक्स. हे पुस्तक प्र-, प्रकाशित होताच अल्पावधीतच जगभर गाजले आणि बेस्टसेलर ठरले. त्याचबरोबर या पुस्तकावर एक चित्रपट सुद्धा आलेला आहे, the secret dare to dream दोन हजार वीस, ज्यामुळे त्याची लोकप्रियता आणखी वाढली. रोंडा बर्न्स या मूळच्या ऑस्ट्रेलियन टेलिव्हिजन प्रोड्युसर आहेत. त्यांच्या आयुष्यात एका कठीण टप्प्यात असताना त्यांना आकर्षण सिद्धांताची संकल्पना सापडली आणि त्यातूनच या पुस्तकाची निर्मिती झाली. या पुस्तकाचा मुख्य उद्देश लोकांना आकर्षण सिद्ध-, सिद्धांताची ओळख करून देणे आणि तो कसा वापरून आपल्या जीवनात संपत्ती, आरोग्य, आनंद आणि उत्तम नातेसंबंध आकर्षित करता येतात हे शिकवणे आहे. The secret सांगते की आपल्या मनात येणारे प्रत्येक विचार हे एक प्रकारची ऊर्जा आहे आणि सारखेच सारख्याला आकर्षित करते. अशा नियमानुसार आपले विचार आपल्या जीवनात त्याच प्रकारच्या घटना, परिस्थिती आणि लोकांना आकर्षित करते. म्हणजे आपण ज्यावेळेला बऱ्याचदा आपण म्हणत असतो की पॉझिटिव्ह एनर्जी, आपली पॉझिटिव्ह एनर्जी असली पाहिजे, जेणेकरून आपल्याला आपली पॉझिटिव्ह एनर्जी ही आजूबाजूला इतरांनाही देता येते. जर का आपल्याकडे पॉझिटिव्ह वाईब असतील, पॉझिटिव्ह एनर्जी असेल, तर त्या अनुषंगाने आपण इतरांना सुद्धा पॉझिटिव्ह बनवू शकतो. त्यांचे नकारात्मक जे गुण, त्यांचे नकारात्मक जे काही स्वर, त्यांच्या नकारात्मक जे काही वाय-, वाईब्स असतील, नेगेटिव्ह वाईब्स असतील, ह्या आपल्याला पॉझिटिव्हमध्ये चेंज करता येतात. पुस्तकात ही प्रक्रिया तीन सोप्या चरणांमध्ये दिलेली आहे, स्टेप्समध्ये दिलेली आहे. पहिले तुम्हाला काय हवे म्हणजे मागा, आस्क. हे ब्रह्मांडात एक स्पष्ट संदेश पाठवणारे आहे. दुसरे तुम्हाला अ-, असे आहे की अधिक काय आहे, त्याचबरोबर विश्वास ठेवा, बिलीव्ह, हा दुसरा त्याचा पाया आहे. तुमच्या मनात कोण्या, कोणतीही शंका नसावी. आणि तिसरे, ते प्राप्त करण्यासाठी सज्ज व्हा, रिसीव्ह, you should receive. स्वतःला ते मिळालेल्या अवस्थेत कल्पून सम-, आनंद स्व-, व्यक्त करा.
या सिद्धांताला समर्थन देण्यासाठी पुस्तक अनेक तज्ज्ञ, त्यांच्या मतांचा आणि वास्तविक जीवनातील उदाहरणांचा समावेश करते. हे पुस्तक विविध क्षेत्रांमध्ये म्हणजे जसं काही पैसा, आरोग्य, नातेसंबंध या सिद्धांताचा वापर कसा करावा हे देखील सांगते. आता या पुस्तकामध्ये असलेले जे काही पात्र आहेत त्यातील थोडा थोड्या पात्रांचा मी तुम्हाला ओळख करून देतो. या पुस्तकात काल्पनिक पात्रे नाहीत, त्याऐवजी त्यात आकर्षण सिद्धांताचे समर्थन करणारे वेगवेगळ्या क्षेत्रातील, उदाहरणार्थ लेखक जॅन कॅनफिल्ड आहे, लिसा निकोल्स आहे, डॉक्टर जॉन मार्ट डिमार्टिनी आहे, आध्यात्मिक काही नेते आहेत, अनेक वास्तविक जीवनातील तज्ज्ञ आहेत. या तज्ज्ञांचे अनुभव आणि त्यांनी आकर्षण सिद्धांताचा वापर करून त्यांच्या जीवनात कसा बदल घडवला हे सांगितले आहे. त्यांच्या वैयक्तिक कथा आणि यशोगाथा वाचकाला या सिद्धांतावर विश्वास ठेवण्यास प्रवृत्त करतात. या पात्रांच्या माध्यमातून पुस्तक आकर्षण सिद्धांत हा एक सिद्ध आणि प्रभावी मार्ग आहे असे सिद्ध करण्याचा प्रयत्न करीत आहे. थोडा या पुस्तकांच्या विषयाबद्दल आपण बोलूया. यातील मुख्य विषय जो आहे तो आकर्षण सिद्धांत म्हणजे लॉ ऑफ अट्रॅक्शन हा आहे आणि सकारात्मक विचारशक्तीची अफाट ताकद. हे पुस्तक सांगते की आपल्या विचारांमध्ये इतकी शक्ती आहे की ते आपले वास्तव घडवू शकतात. त्यानंतरचा त्यातला जो मूळ विषय आहे तो व्हिज्युअलायझेशन म्हणजे विश्वास आणि दृष्टीकरण. तुमच्या इच्छांवर पूर्ण विश्वास ठेवणे आणि त्या अधिक प्राप्त झाल्या आहेत असे सखोल दृश्यीकरण करणे, व्हिज्युअलाइज करणे हे द सिक्रेटचं एक महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे. तुमच्या मनात त्या गोष्टीचे चित्र स्पष्ट असावे. त्यानंतरचा भाग आहे तो ग्रॅटिट्यूड आहे म्हणजे कृतज्ञता. आकर्षित व्यक्ती वाढण्यासाठी कृतज्ञता व्यक्त करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. असे यात सांगितले आहे, जे तुमच्याकडे आहे त्यासाठी कृतज्ञ राहिल्यास तुम्ही अधिक चांगल्या गोष्टी आकर्षित करता. याचा अर्थ असा की आपण आपल्या आयुष्यात समाधानी असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर आपण जेवढे पॉझिटिव्ह राहू, जेवढी पॉझिटिव्ह वाईब आपल्यामध्ये असेल, जो वातावरण आपण पॉझिटिव्ह करू त्याचा परिणाम इतरांवर होत जाईल, त्याचबरोबर इतर वातावरणावर होत जाईल आणि त्यातून तुम्हाला पॉझिटिव्ह एनर्जी आणि जे काही तुम्ही साध्य करू इच्छिता ते तुम्ही करू शकता. त्याचबरोबर या पुस्तकाचा अजून एक विषय असा आहे रिस्पॉन्सिबिलिटी, जबाबदारी. म्हणजे हे पुस्तक यावर जोर देते की आपल्या जीवनात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीसाठी आपणच जबाबदार आहोत, कारण आपले विचारच ते आकर्षित करतात, मग ती चांगली असो वाईट वाईट असो. त्यामध्ये लेखनशैली जी आहे या पुस्तकाची ती जर का तुम्ही बघाल तर रोंडा बर्न्स यांनी लेखनशैली अतिशय सोपी, थेट आणि वाचकाला आकर्षित करणारी आहे. ती वाचकाला त्वरित आत्मविश्वासाने भरून टाकणारी आहे. पुस्तकाचा सूर अत्यंत सकारात्मक, आशावादी आणि कधीकधी जादुई वाटणार आहे. हे वाचकाला लगेच आपल्या आयुष्यात बदल घडण्याची ऊर्जा देते. त्यातली भाषा जी आहे ती प्रेरणादायी शब्द, छोटे वाक्य, वारंवार मुख्य वा मुख्य मुद्द्यांची पुनरावृत्ती करून ती वाचकाच्या मनात बिंदव बिंबवली जातात. अनेक प्रसिद्ध व्यक्तींचे कोटेशन्स वापरले आहेत जे वाचकाला अधिक प्रभावी करतात. यामध्ये पुस्तकाचं the the secret ह्या पुस्तक वाचल्यावरती आपल्याला खूप ऊर्जा मिळेल. सकारात्मक विचार आणि त्याचबरोबर व्हिज्युअलायझेशन्स, दृष्टीकरण हे महत्त्व या पुस्तकातून आपल्याला चांगल्या प्रकारे पटते. तुम्ही तुमच्या इच्छांवर लक्ष केंद्रित केले तर तुमच्या कृती त्या दिशेने जातात. पण काही प्रमाणात हे पुस्तक ओव्हर सिम्प्लिफाईड म्हणजे अतिसरलीकरण करते असं मला वाटतं. आयुष्यातील गुंतागुंतीच्या समस्यांना केवळ विचारांच्या शक्तीने सोडवता येणं ही कल्पना काही वेळा वास्तवापासून दूर घेऊन जाणारी असते. हे पुस्तक एक उत्कृष्ट सुरुवात आहे, पण केवळ यावर अवलंबून राहणे हे योग्य नाही असे मला वाटते. सकारात्मक विचार आणि कृती यांचा समन्वय साधणे महत्त्वाचे आहे. म्हणजे आपण आपल्या जीवनामध्ये बऱ्याचदा आपण बऱ्याचदा आपण पॉझिटिव्ह राहतो. काही गोष्टींसाठी आपण विश्वास असतो की हे होईल, माझ्याकडून हे होईल, मी विजेता होईन, मी हे पास करेन, हे आपलं एक आपला आत्मविश्वास असतो. परंतु त्याचबरोबर काही गोष्टी ह्या जोडीला असतात. म्हणजे आपण जे करणारे कर्म असेल, आपल्याकडून होणारी मेहनत असेल, आपल्याकडून होणारी जी तयारी असेल ती जर का नसेल तर या सर्व गोष्टी कितीही पॉझिटिव्ह असल्या, किती आपल्या मनामध्ये असल्या तरी ते होणं शक्य नाही आहे किंवा त्याला अवघड अवघड त्यातनं वाट असते. त्यामुळे या सर्व गोष्टी विचार करत असताना आपल्याला एक गोष्ट बघावी लागेल की जरी आपण पॉझिटिव्ह विचार करत असू, पॉझिटिव्ह वाईब निर्माण करत असू, तरीसुद्धा आपण जर का त्यासाठी काही रिस्पॉन्सिबिलिटी घेतली नाही किंवा त्यातला काही मेहनत केली नाही तर नक्कीच आपण त्यातून काही साध्य करू शकणार नाही. परत आपण पुस्तकाकडे येऊ. पुस्तकाची काही बलस्थाने आहेत, काही स्ट्रॉंग पॉईंट्स आहेत. हा हे पुस्तक हे प्रचंड प्रेरणादायी पुस्तक आहे. हे पुस्तक लोकांना त्यांच्या स्वप्नांवर विश्वास ठेवण्यास आणि सकारात्मक विचार करण्यास प्रवृत्त करतं. त्याची ही उत्तम सुरुवात आहे. त्याचबरोबर आकर्षण सिद्धांत, लॉ ऑफ अट्रॅक्शनसाठी जटिल संकल्पना अत्यंत सोप्या भाषेत मांडल्यामुळे ती सामान्य लोकांना सहज समजते. त्याचबरोबर हे लोकांना त्यांच्या क्षमतेवर आणि विचारांच्या ताकदीवर विश्वास ठेवण्यास शिकवते. त्यामुळे लोकांचा आत्मविश्वास वाढतो. त्याचबरोबर या पुस्तकात काहीतरी आपण म्हणू कमतरता आहे किंवा थोडंसं वीक पॉईंट्स आहेत की ज्याच्यामध्ये पुस्तकात ज्या ज्या जे जी त्यांची बलस्थान सांगितली की मागा, विश्वास ठेवा, प्राप्त करा यावर जास्त भर केला आहे, पण कृती करा यावर थेट किंवा पुरेसा भर नाही आहे. जसं मी मगाशी म्हणालो की आपण आयुष्यात भले आपण पॉझिटिव्ह विचार करतोय, पॉझिटिव्ह वाईब ठेवतोय, सर्व गोष्टी करतोय, परंतु आपण जर कृतीच केली नाही, आपण त्याला मेहनतच केली नाही, त्याचा अभ्यासच केला नाही तर आपल्याला त्याचं फळ मिळणार नाही. सो त्यामुळे केवळ विचार करून इच्छित गोष्टी साध्य होतील या भ्रमात लोक लोक राहू शकतात. त्यामुळे हा एक त्याचा एक दुर् दुर्बलता आहे या पुस्तकाची. त्याचबरोबर यामध्ये दिलेले काही आयुष्यामधले काही जीवन जीवनातले काही गुंतागुंतीच्या समस्या आहेत. उदाहरणार्थ गंभीर आजार असेल, गरिबी असेल किंवा काही केवळ विचारांनी बदल बदलता येत नसतात. त्यामध्ये फार ओव्हर सिम्प्लिफाईड असं दिलेलं आहे. हे अवघड परिस्थिती असलेल्या लोकांसाठी निराशाजनक ठरू शकतं. त्याचबरोबर विक्टीम ब्लेमिंग म्हणजे जर कोणाचे काही वाईट झाले तर ते त्याच्या नकारात्मक विचारामुळे झाले असे अप्रत्यक्षपणे सूचित होऊ शकते. त्यामुळे पीडित व्यक्तीवरच दोष येण्याची शक्यता असते. हे नैतिकतेला धरून नाही.
त्यामुळे या पुस्तकाचे काही निगेटिव्ह पॉईंट्स हे मी तुम्हाला आत्ता सांगितलेले आहेत. त्याचबरोबर हे पुस्तक जर का आपण वाचायला घेतलं तर हे कोणासाठी चांगलं आहे? जे लोक सकारात्मक विचारशक्ती आणि आत्मप्रेरणेच्या कल्पनांवर विश्वास ठेवतात, ज्यांना त्यांच्या आयुष्यात बदल घडवायचा आहे आणि ज्यांना थोडा आत्म आध्यात्मिक किंवा गूढ दृष्टिकोन आवडतो त्यांच्यासाठी हे पुस्तक उपयुक्त आहे. म्हणजे हे एक स्टार्टर किट म्हणून आपण वापरता येईल. परंतु हे पुस्तक कोणासाठी नाही, तर जे लोक केवळ वैज्ञानिक पुरावे शोधतात किंवा ज्यांना आयुष्यातील समस्यांसाठी केवळ विचारांवर अवलंबून राहणे अयोग्य वाटते त्यांच्यासाठी हे पुस्तक निराशाजनक ठरू शकते. त्याचबरोबर हे पुस्तक वाचताना मला बऱ्याचदा बरेचसे पुस्तक इतर पुस्तकांचा सुद्धा माहिती मिळाली. त्यामुळे जर का the secret तुम्हाला आवडत असेल आणि सकारात्मक विचारांवर आधारित आणखी काही पुस्तकं वाचायची असतील तर तुम्हाला मी सजेस्ट करेन नेपोलियन हिल यांचं थिंक अँड ग्रो रिच हे एक पुस्तक आहे. त्यानंतर जेम्स क्लिअर यांचं ॲटॉमिक हॅबिट्स हे एक पुस्तक आहे जे जास्त करून कृतीवर आधारित आहे. आपण काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे याबद्दल कृतीवर आधारित हे पुस्तक आहे. किंवा नॉर्मन विन्सेंट पॉ पील यांचे the power of positive thinking हे एक पॉवरफुल पुस्तक आहे. आपण आपली थिंकिंग, आपला विचार हे पॉझिटिव्ह कसे ठेवता येईल हे या पुस्तकातून आपल्याला माहीत पडते. सो the secret हे पुस्तक आपल्याला शिकवते की आपले विचार खरोखरच आपल्या वास्तवाला आकार देतात. सकारात्मक विचार, दृढ विश्वास आणि इच्छांचे दृश्य दृश्यीकरण यावर यात भर दिलेला आहे. हे एक शक्तिशाली संदेश देते की आपल्या जीवनाचा निर्माता आपणच आहोत. जसं आपण बऱ्याचदा ऐकतो की तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार, किंवा बुद्धाने जे सांगितलेलं आहे अप्पदीप भव, म्हणजे तूच तुझ्या जीवनाला सावरू शकतो किंवा त्याला मार्ग देऊ शकतो. परंतु केवळ विचार पुरेसे नाहीत, तर त्या विचारांना योग्य कृतीची जोड देणे हे सुद्धा आवश्यक आहे. हेच या पुस्तकातून आपल्याला दुस दिसून येतं. ठीक आहे, तो आजच्या ह्या पुस्तकाबद्दल, the secret या पुस्तकाबद्दल आपण चर्चा केली. ह्या पुस्तकाचं परीक्षण मी या ठिकाणीच थांबवतो. पुढच्या वेळी आपण एका नवीन पुस्तकाबरोबर चर्चा करू. तोपर्यंत धन्यवाद.
Acharya ninety F M, ninety F M.